एक पापड 4 व्यक्ती खाऊ शकतील. 5 पट फुललेला खमंग खुसखुशीत असा तांदळाच्या पिठाचा खिसी न घेता बनवलेला पापड. बनवण्याची पद्धत अगदी वेगळी आहे. हा पापड तुम्ही भाजून सुद्धा खाऊ शकता. भाजलेले पापडही अप्रतिम लागतात. राशनचा तांदूळ वापरून 1 किलोच्या प्रमाणामध्ये पीठ तयार करण्यापासून ते पापड तळण्यापर्यंतची संपूर्ण कृती. त्यामुळे हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला दुसरा कोणताही व्हिडिओ बघण्याची अजिबात गरज नाही. पांढरे शुभ्र अजिबात न चिरलेले असे हे तांदळाच्या पिठाचे पापड तुम्ही पहिल्यांदा बनवणार असाल, नवशिके असाल तरी परफेक्ट पापड बनवाल. चवीलाही अप्रतिम लागतात. मग चला बनवूया खमंग खुसखुशीत तांदळाच्या पिठाचे खिचिया पापड. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पीठ तयार करण्यासाठी 1 किलो राशनचे तांदूळ घेतले, स्वच्छ निवडून धुवून घ्यायचे आणि लगेचच सुकवून घ्यायचे आहे. तांदूळ भिजत ठेवायचा नाही. राशनचे तांदूळ वापरायचे नसेल तर कोणताही जाड तांदूळ वापरू शकता. सुकवलेले तांदूळ गिरणीमधून दळून आणताना मात्र अगदी बारीक पीठ दळून आणायचं आहे. तर हे 1 किलो तांदळाचं पीठ आहे. ते भांड्यामध्ये भरताना थोडंसं दाबूनच भरायचं, हलक्या हाताने भरून घ्यायचं नाही. आता हे पीठ तर तयार झालं, पण पापडांमध्ये आपण साबुदाणासुद्धा घालणार आहोत. तर 1 कप साबुदाणा 3 ते 4 तास पाण्यामध्ये व्यवस्थित भिजवून घ्यायचा. वजनी प्रमाणात बघाल तर 100 ग्रॅम साबुदाणा आहे. 1 किलो तांदळाचं पीठ, त्यासाठी 100 ग्रॅम साबुदाणा घालणार आहोत. पापड 5 पट फुलावे म्हणून यामध्ये हा पदार्थ घालावाच लागतो, तो म्हणजे फुलखार, ज्याला पापडखारही म्हणतात. 1 टेबलस्पून आणि वजनी प्रमाणात 10 ग्राम पापडखार आहे. कोणत्याही किराणा दुकानात तुम्हाला सहज उपलब्ध होईल. पापडखार वापरायचा नसेल तर त्याऐवजी खाण्याचा सोडासुद्धा वापरू शकता. आता लगेचच मीठही घ्यायचं, तर वजनी प्रमाणात 15 ग्राम आणि टेबलस्पूनने मोजून घेतलं तर 1.5 टेबलस्पून मीठ आहे आणि साध्या चमच्याने बघाल तर 1.5 चमचाच मीठ घ्यायचं. मीठ आणि पापडखार दिसायला जरी सारखे दिसत असतील पण त्यांची कामं मात्र वेगळी आहेत आणि पापडामध्ये हे दोन्हीही पदार्थ घालावेच लागतात. 2 चमचे हिरवी मिरचीची पेस्ट, 1 चमचा तीळ घेतली आहे. तीळ आणि जिरे फार जास्त घालायचे नाही, त्यामुळे पापड लाटताना चिरतात. तर 1 चमचा तीळ घेतली आणि हे सगळं साहित्य तयार झालं. लगेचच पापड बनवून घेऊ. ज्या भांड्याने आपण तांदळाचं पीठ मोजून घेतलं त्याच भांड्याने पाणी मोजून घ्यायचं आहे आणि जेवढं पीठ तेवढंच पाणी, हे प्रमाण अगदी अचूक आहे, यापेक्षा जास्त पाणी घालायचं नाही. पाण्याला हलकंसं आंदण आलं की लगेचच त्यामध्ये भिजवलेला साबुदाणा घालायचा. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि साबुदाणा शिजवून घ्यायचा एक उकळी येईपर्यंत. तुम्ही म्हणाल अखंड साबुदाणा वापरलेला आहे म्हणजे पापड सुकले की त्यामध्ये साबुदाणा दिसेल का, तर अजिबात नाही. यासाठीच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, अगदी परफेक्ट पापड तयार होतात.
साबुदाण्याला एक उकळी आली की लगेचच त्यामध्ये मीठ, फुलकार, हिरवी मिरचीची पेस्ट आणि तीळ घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे शिजवायचं किती वेळ, तर फक्त 5 मिनिटं. एक चांगली उकळी काढून घ्यायची. साबुदाणा ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवायचा नाही, फक्त पाण्याला चांगली खळखळून उकळी आली की लगेचच गॅस बंद करायचा आणि हे गरम असलेलं पाणी लगेचच तांदळाच्या पिठामध्ये घालायचं आहे, कारण आज आपण खिसी न घेता तांदळाचे पापड बनवणार आहोत. खिसी घेताना बऱ्याच वेळा गरम पाण्यामध्ये पीठ घालून ते बराच वेळ शिजवावं लागतं आणि ही भली मोठी प्रोसेस असते. बऱ्याच जणांना खिसी घेता येत नाही, त्यांच्यासाठी ही अगदी साधी सोपी पद्धत. फक्त पाणी गरम करायचं, पिठामध्ये घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हाताला चटकेही बसत नाही आणि पीठही व्यवस्थित मिक्स होतं. मिश्रण गरम आहे तोपर्यंत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चमचा घ्या किंवा लाटण्याच्या साहाय्याने हे चांगलं एकजीव करायचं आहे. बऱ्याच वेळा तांदळाचं पीठ भरून घेताना हलक्या हाताने नाही तर दाबून भरा, म्हणजे पाण्याचं प्रमाण अचूक होईल आणि तुमचे पापड अजिबात बिघडणार नाही. आता हे पीठ चांगलं मिक्स करून घेतलं की लगेचच यावर झाकण ठेवायचं. 10 मिनिटं पीठ झाकून ठेवूया. पीठ गरम आहे त्यामुळे ते वाफेवर व्यवस्थित शिजलं जातं. आता झाकण काढल्यानंतर परत एकदा हे चांगलं मिक्स करायचं आहे. बघाल तर पीठ बऱ्यापैकी घट्टसर झालं. पीठ पुन्हा एकदा वाफवून घ्यायचं आहे. त्यासाठी चाळण घेतली, त्याला तेल लावण्याची गरज नाही. लगेचच त्यामध्ये पीठ घालायचं. चाळणीमध्ये मावेल एवढंच पीठ एकसोबत वाफवून घ्यायचं. पण जर तुमच्याकडे मोठं भांडं असेल तर सगळं पीठ एका वेळेसच वाफवून घेऊ शकता, पण छोट्या चाळणीमध्ये थोडं थोडं पीठ घालून मगच वाफवून घ्यायचं. तर इथे मी 2 बॅचमध्ये हे पीठ वाफवून घेतलं. एकीकडे पाणी गरम होण्यासाठी ठेवलं. पाणी चांगलं गरम झालं की त्यावर लगेचच ही चाळण ठेवायची. झाकण ठेवून मध्यम आचेवर 20 मिनिटं पीठ चांगलं वाफवून घ्यायचं. 20 मिनिटांमध्ये हे पीठ व्यवस्थित शिजलं जातं. बघाल तर अगदी ट्रान्सपरंट झालं आहे. काढून घ्यायचं आणि राहिलेलं पीठही वाफवून घेऊ. पण हे पीठ गरम असताना लगेचच मळून घ्यायचं. त्यासाठी इथे मी प्लॅस्टिकची पिशवी वापरली. ही फूड ग्रेड म्हणजेच यामध्ये गरम वस्तू ठेवू शकतो अशी प्लॅस्टिकची पिशवी आहे. पण जर तुम्हाला प्लॅस्टिकची पिशवी वापरायची नसेल तर ओला केलेला सुती कपडा वापरूनही पीठ मळून घेऊ शकता. त्यामध्ये 1 चमचा तेल घातलं आणि त्यानंतर हे पीठ चांगलं मळून घ्यायचं. कमीत कमी 5 ते 7 मिनिटं तरी पीठ मळायचं आहे. पीठ गरम आहे, हाताला चटके बसतात, त्यासाठी लाटण्याच्या साहाय्याने असं पीठ मळून घ्यायचं. त्यामुळे हाताला चटकेही बसत नाही आणि पीठही व्यवस्थित मळलं जातं. त्यामध्ये जरासुद्धा गुठळी राहत नाही. अगदी मऊसूत पीठ मळलं जातं. त्यामुळे शक्य असेल तर असंच पीठ मळा, त्यामुळे काम सोपं होईल आणि वेळही वाचेल. तर हे पीठ चांगलं मळून घेतलं, बघाल अगदी मऊसूत पीठ तयार झालं आहे. खरं तर खरी मेहनत पीठ मळण्याचीच आहे. जर पीठ व्यवस्थित मळून घेतलं नाही तर पापड सुकल्यानंतर त्याला चिरा पडतात.
पापडाचं पीठ व्यवस्थित शिजलेलं नसेल किंवा मग मळून घेतलेलं नसेल तरच पापडाला चिरा पडतात. त्यामुळे पीठ व्यवस्थित शिजवून आणि चांगलं मळून घ्यायचं, म्हणजे अगदी परफेक्ट पापड तयार होतील. बघाल तर अगदी मऊसूत हे पीठ झालं आहे. 5 ते 7 मिनिटं तरी पीठ चांगलं मळून घ्यायचं आणि मळून झालं की मग पापड बनवायचे. तर हाताला थोडंसं तेल लावून घेतलं आणि त्यानंतर लाट्या बनवून घ्यायच्या. पापड किती लहान किंवा मोठा हवा त्यानुसार या लाट्या बनवून घ्यायच्या. सगळ्या पिठाच्या एकसोबतच लाट्या बनवून घेतल्या म्हणजे पापड अगदी पटकन तयार होतात. तर इथे मी लाटू नाही तर या रोटी मेकरमध्ये पापड बनवणार आहे. त्यासाठी प्लॅस्टिकच्या पेपरला हलकंसं तेल लावून घेतलं आणि लगेचच पापड बनवायचे. अगदी 1 सेकंदामध्ये हा पापड तयार होतो, एकदम परफेक्ट. जराही जास्तीचा वेळ लागत नाही आणि लाटण्याची तर अजिबात गरज नाही. एकदम साधी सोपी अशी ही पापडाची रेसिपी. पापड बघाल तर अगदी कागदासारखा पातळ झालेला आहे, एकदम पांढरा शुभ्र, एकही पापड चिरलेला नाही. या पद्धतीने तुम्ही 1 किलो काय 100 किलो पापडसुद्धा सहज बनवू शकता. एकदम साधी सोपी अशी पापड बनवण्याची रेसिपी. दरवर्षी उन्हाळी वाळवणीमध्ये त्याच त्याच चवीचे पापड खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर एकदा हे साबुदाणा घालून तांदळाच्या पिठाचे खिचिया पापड जरूर ट्राय करा, खायला अप्रतिम लागतात. अशाच पद्धतीने सगळे पापड बनवून घेतले. एक दिवस पंख्याच्या हवेखाली आणि दुसऱ्या दिवशी मात्र उन्हामध्ये पापड सुकवून घ्यायचे, कारण उन्हाळी वाळवण आहे, वर्षभर पदार्थ चांगला राहावा म्हणून तो चांगला सुकवून घ्यायचा. पण जर तुमच्याकडे ऊनच येत नसेल तर अगदी सावलीत पंख्याच्या हवेखाली सुद्धा तुम्ही हे पापड सुकवू शकता, फक्त थोडा जास्त वेळ लागतो. चांगले कडकडीत सुकवून घ्यायचे आहे. पापड बघाल तर एकही पापड चिरलेला नाही, अगदी परफेक्ट पापड तयार होतात. पांढरे शुभ्र असे हे तांदळाचे खिचिया पापड, ते सुद्धा खिसी न घेता. जे काही साहित्य सांगितलं त्यामध्ये 200 पापड तयार झालेले आहेत. आता तुम्हाला किती कमी किंवा जास्त बनवायचं त्यानुसार साहित्य घेऊन हे पापड जरूर ट्राय करा. पापड तर तयार झाले, पण खरा रिझल्ट तेव्हाच लागतो जेव्हा आपण पापड तळतो. तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलं, लगेचच पापड तळून घ्यायचा. बघाल तर 5 पट फुलणारा आणि पापड तळताना कढई देखील कमी पडेल इतपत हा पापड फुलला आहे. एकदम परफेक्ट पापड तयार झालेले आहेत. जे काही साहित्य सांगितलं आणि ज्या काही टिप्स सांगितल्या त्या फॉलो करा, तुम्हीही असे पापड सहज बनवू शकता. पापड फक्त तळूनच नाही तर भाजूनसुद्धा खाऊ शकता. भाजलेले पापड खाण्याची मजा काही न्यारीच. भाजल्यानंतर बघा मस्त पापड फुलला आहे आणि असा पापड एकदा बनवून खाल तर नेहमी असाच बनवाल. छोट्या मोठ्या भुकेसाठी असो किंवा मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी. गरमागरम भाजलेला पापड, त्यावर थोडंसं बटर लावून घेतलं, चाट मसाला, लाल तिखट, साधं मीठ किंवा मग पेरी पेरी मसालासुद्धा वापरू शकता. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि वरतून असा लिंबू पिळला की तयार आहे चटपटीत चटकदार बघता क्षणी खावासा वाटेल असा मसाला पापड.
साबुदाणा घातल्यामुळे पापड खायला चविष्ट लागतात. तळलेले पापड बघा 5 पट फुलतात, अगदी हातात सुद्धा मावणार नाही. एक पापड 4 व्यक्ती सहज खाऊ शकतील. एकदम खुसखुशीत पापड तयार होतात. यामध्ये अखंड साबुदाणा वापरला पण कुठेही पापडामध्ये साबुदाणा दिसत नाही. खमंग खुसखुशीत तांदळाच्या पिठाचे खिचिया पापड यावर्षी उन्हाळी वाळवणीमध्ये जरूर ट्राय करा. पापड बनवताना काही अडचण येत असेल किंवा तुमचे पापड कसे तयार झाले ते सुद्धा सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.